Vaishnavi हगवणेच्या 9 महिन्यांच्या बाळाची हेळसांड करणाऱ्या निलेश चव्हाणला 3 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. भारत नेपाळ सीमेवरून निलेशला अटक करण्यात आली होती. फरार झाल्यानंतर निलेश कुठे कुठे गेला, त्यानं पोलिसांना कसा गुंगारा दिला याची माहिती आता समोर आली आहे. त्याच्या घरातून पोलिसांनी हगवणे मायलेकींचे मोबाईल जप्त केलेत. त्यातून आता कोणती नवी माहिती समोर येते ते पाहायचंय. पाहूया याबाबतचा हा Special Report.
वैष्णवीच्या बाळाचा गुन्हेगार निलेश चव्हाणच्या नेपाळच्या सीमेवर मुसक्या आवळण्यात आल्या. मध्यरात्री 2:30 वाजता पोलीस त्याला घेऊन विमानानं पिंपरी चिंचवडमध्ये दाखल झाले. वैद्यकीय चाचणी करून पहाटे 4 वाजता त्याचा ताबा बावधन पोलिसांकडे देण्यात आला. गेले 10 दिवस तो पोलिसांना गुंगारा देत होता. अखेर पोलिसांनी त्याचा माग काढलाच. पोलीस संध्याकाळी निलेश चव्हाणला सोबत घेऊन त्याच्या घरी दाखल झाले. पोलिसांनी निलेशच्या घराची झाडाझडती देखील घेतली. निलेशने तिजोरीत ठेवलेले लता आणि करिश्मा हगवणेचे मोबाईल पोलिसांनी जप्त केलेत.
पोलिसांची पिंपरी चिंचवडची टीम या ठिकाणी जवळपास 1.5 तास या ठिकाणी त्याच्या राहत्या घरी निलेशच्या पुण्यातील कर्वेनगर या भागामध्ये होती. याच इमारतीतील चौथ्या मजल्यावर त्याचं घर आहे आणि या घरामध्ये जवळपास 1.5 तास त्या पोलिसांची टीम होती. खरं तर निलेशला आतमध्ये नेण्याचं कारण म्हणजे याच घरामध्ये त्यांनी वैष्णवीचे जे 9 महिन्याचं बाळ आहे ते ठेवलेलं होतं आणि जेव्हा कसपटे कुटुंबीय हे बाळ घेण्यासाठी आलेलं होतं तेव्हा त्यांनी बंदुकीचा धाक दाखवला, धमकवलं आणि त्यांनी बाळ देण्यास नकार दिला. आणि आता पोलीस ह्याच सगळ्या गोष्टींसाठी इथं आलेले होती. जर आपण बघितलं तर त्यांना मोबाईल असं सापडलंय अशी प्राथमिक माहिती आहे. काही कॅमेराज देखील आहे आणि काही हार्ड डिस्क आहेत. लॅपटॉप तर पोलिसांनी काही दिवसांपूर्वी ताब्यात घेतलेलाच आहे. लॅपटॉप सुरू होऊ शकलं नाही कारण निलेशने आतापर्यंत पासवर्ड दिलं नव्हतं. आता पोलीस त्याच्याकडून पासवर्ड देखील घेतील. या लॅपटॉपमध्ये काही फुटेज असण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच पोलिसांना हे सगळं तपास करायचं आहे.
तो कसा पळाला होता याची माहितीही पोलिसांच्या हाती लागली आहे. निलेशनं 25 मे रोजी दिल्ली गोरखपूर दरम्यान खासगी बसनं प्रवास केला. तांत्रिक तपासात निलेशचा दिल्ली गोरखपूर प्रवास उघड झालाय. सीसीटीव्हीच्या सहाय्यानं नेमकी बसही ओळखली आहे. गोरखपूरमध्ये उतरल्यानंतर मात्र निलेश पोलिसांच्या नजरेतून गायब झाला. 3 दिवस विविध सीसीटीव्हीचं निरीक्षण करण्यात आलं. सीसीटीव्हीच्या तपासातून निलेश नेपाळला गेल्याचं समोर आलं. 30 मे रोजी पिंपरी चिंचवड पोलीस भारत नेपाळ सीमेवरील उत्तर प्रदेशच्या सोनोलीत दाखल झाले. सोनोलीत निलेश चव्हाण दिसताच पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. वैष्णवीच्या केसमध्ये निलेश चव्हाणचं नाव आल्यानंतर तो फरार झाला. मजल दरमजल करत तो पुण्यातून पार नेपाळपर्यंत पोहोचला. फरार असताना पोलिसांना सुगावा लागू नये यासाठी तो पुरेपूर काळजी घेत होता. त्यासाठी त्यानं काय केलंय पाहूया. ऑनलाईन व्यवहाराने लोकेशन कळेल म्हणून रोखीने व्यवहार.
रोखीनं व्यवहार करण्यासाठी लाखो रुपये सोबत ठेवले. स्वतःच्या फोनऐवजी 4 ते 5 वेगवेगळे सिम वापरले. संपर्कासाठी काही मोबाईल आणि सिम कार्ड मित्रांकडून घेतले. नेपाळमध्ये पोहोचताच तिथलं स्वतंत्र सिम घेतलं. संपर्कासाठी ऑनलाईन कॉलिंगचा वापर केला. अटकपूर्व जामिनासाठी वकिलांसोबत ऑनलाईन कॉलद्वारे संवाद साधला. नेपाळमध्ये अनेकांना फोन बंद पडल्याची थाप मारून स्थानिकांच्या फोनवरून कॉल केले. रिचार्ज संपल्याची थाप मारून स्थानिकांच्या वायफायचा देखील वापर केला. स्वतःची गाडी सीसीटीव्हीत दिसू नये म्हणून खासगी गाड्यांचा वापर केला. इतका सगळा उपद्व्याप करूनही अखेर तो पोलिसांच्या हाती लागलाच. पिंपरी चिंचवडमध्ये आणल्यानंतर त्याला कोर्टात हजर करण्यात आलं. त्याला कोर्टानं 3 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. निलेश चव्हाण हा वैष्णवीची नणंद करिश्माचा खास मित्र आहे. हगवणेंच्या घरच्या भांडणातही निलेश चव्हाण हजर राहायचा. वैष्णवीच्या बाळाला लपवून ठेवत निलेश चव्हाणनंच कसपटे कुटुंबियांना बंदुकीचा धाक दाखवला होता.
वैष्णवीच्या छळाचा कट नेमका काय होता? निलेश आणि हगवणे कुटुंबियांमध्ये नेमका काय संवाद झाला होता? कसपटे कुटुंबियांना धमकवण्यासाठी वापरलेलं पिस्तूल निलेशनं कुठं ठेवलंय? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वैष्णवीला आत्महत्येस प्रवृत्त करण्यामध्ये निलेशचा कितपत सहभाग होता याचा पोलिसांकडून कसून तपास केला जाणार आहे. नाजिम मुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.